संपूर्ण राज्याला हादरवून सोडणाऱ्या कोपर्डी बलात्कार आणि हत्या प्रकरणातील आरोपीच्या चुलत भावाने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. कोपर्डीच्या पीडित तरुणीच्या नातेवाईकांनी गावात नग्न करून मारहाण आणि शिवीगाळ करत स्मशानभूमीत बसवले. या प्रकरणामुळे अपमानित झाल्याच्या भावनेतून तरुणाने आत्महत्या केल्याचा कुटुंबियांचा आरोप आहे. कर्जत पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घडलेल्या प्रकरणानंतर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी कोपर्डीत मोठा बंदोबस्त वाढवला आहे. आत्महत्या करण्यापूर्वी तरुणाने चिठ्ठी लिहिली असून यामध्ये आपल्यासोबत घडलेला सर्व प्रसंग लिहिला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विठ्ठल उर्फ नितीन शिंदे असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी आत्महत्या केलेल्या तरुणाच्या वडिलांनी पोलीस कर्जत पोलीस स्थानकात तक्रार केली आहे. या चिठ्ठीत स्वप्नील सुद्रिक आणि बंटी सुद्रिक हेच माझ्या आत्महत्येला जबाबदार असल्याचे म्हणले गेले आहे. बबन बुद्रिक हा कोपर्डीतील निर्भयाचा नातेवाईक आहे. त्यानंतर पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला असून एकाला ताब्यात घेतले आहे.